हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या गोड मैत्रिणींचं, ताईंचं, काकींचं, काकूंचं, काकांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे स्वप्नपरी. तर संध्याकाळचे आता 6 वाजत आलेले आहेत आणि आज सकाळपासून मी ब्लॉगला काही सुरुवात केली नाही. तर आता श्रीषा आत्ताच उठली आहे दुपारचं झोपून आणि मी पण थोडा आराम केला होता आज सकाळपासून, तर मी ब्लॉग बनवलाच नाही. म्हटलं आता बनवावं चला. तर सर्वांना शुभ संध्याकाळ. चला तर मग बघूयात. तर इथे मी माझ्यासाठी चहा बनवला आहे आणि साईडला कुकरसुद्धा लावून दिला आहे. तर आज मी चपात्या किंवा भाकरी बनवणार नाही, तर तांदळाचे घावणे बनवणार आहे. तर ते तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. चला तर मग मी आता चहा घेते. घावणे बनवण्यासाठी इकडे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये आता मीठ टाकून घेणार आहे. तर हे पीठ मी गावावरून येतानाच घेऊन आली होती. तर रेशनच्या तांदळाचं हे मी पीठ दळून घेऊन आले होते. आता त्याच्यामध्ये मी पाणी टाकून जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही अशा प्रमाणात बॅटर बनवून घेणार आहे. तर इकडे मी पूर्ण ते मिक्स करून घेत आहे. तुम्ही आता बघू शकता अशा पद्धतीने मी याचं बॅटर बनवून घेतलं आहे. ते जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. तर इकडे तवासुद्धा गरम झाला आहे. आता तव्याला मी तेल लावून घेतलं आहे. आंबोळी घालते वेळी किंवा घावणे घालते वेळी आपला तवा हा कडकडीत गरम असणे गरजेचं असतं, तरच आपले घावणे पटकन उठतात. तर या तव्यावर मी अशा पद्धतीने पीठ टाकून घेत आहे. तर वेगवेगळ्या भागानुसार याला वेगवेगळी नावे दिली आहे. कोकणात याला घावणे म्हटलं जातं, तर कोल्हापूर भागात याला आंबोळी म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने मी सगळीकडे पीठ टाकून घेतलं आहे आणि याच्यावर आता मी झाकण ठेवून देणार आहे. तर आता मी इथे ताट झाकून घेतलं आहे. ताट झापल्यामुळे काय होतं, वरची साईडसुद्धा आपली वाफवली जाते आणि आपले जे घावणे असतात किंवा जी आंबोळी असते ती वरून वारवडली जात नाही. तर एक 3-4 मिनिटानंतर मी इथे ताट काढून घेतलं आहे. आपल्याला लगेच हे घावणे परतवायचे नसतात. तर इकडून तुम्ही बघू शकता घावणे आपली कड निघाली आहे. तर आता घावणे मी परतून घेणार आहे. तर एक एक ठिकाणी घावणे आपले हे एकाच बाजूने भाजलेसुद्धा जातात. तर मी इकडे दोन्ही साईडने हे घावणे भाजून घेतलं आहे, कारण वरच्या साईडला थोडं पाणी असल्यासारखं ओलसर दिसतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने दोन्ही बाजूने भाजून घेतलं आहे. याच पद्धतीने मी दुसऱ्या घावनासुद्धा बनवून घेते. तवा खूप कडकडीत गरम झाला आहे, त्यावर तेल लावून घेतलं आणि अशा पद्धतीने त्याच्यावर पीठ टाकून घेतलं.
तर अशाच पद्धतीने मी सगळे घावणेसुद्धा बनवून घेणार आहे. तर ही एकदम साधी आणि सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि गरम गरम घावणे आणि गरम गरम चहा हे कॉम्बिनेशन खूप भारी आहे, खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग, तर संध्याकाळचे 7 वाजले होते आणि मी देवाला दिवाबत्तीसुद्धा केली होती. तर त्यानंतर आता श्रीषाच्या आंघोळीचा टाईमसुद्धा झाला होता. तर मी इकडे श्रीषाला मस्त अशी आता आंघोळ घालून घेणार आहे डोक्यावरून. तर पाठीमागे ना पाण्याचा आवाज खूप येत होता म्हणून मी ते व्हॉइस ओव्हर केला आहे. आमच्या श्रीषाची सुद्धा मस्तपैकी अशी आता आंघोळ झाली आहे. आता तिला मी झोपवून घेणार आहे. ती बघू शकता, ते टोपणानं खेळते, खेळण्यानं खेळत नाही, पण ती टोपणानं अशी खेळत राहते. तर तिला झोपवते म्हणजे मला बाकीची कामं करायला बरं. आमच्या इकडे 8 वाजता पाणी येतं. तर ही आहे वेखंड पावडर. मी गावावरून येताना वेखंड पावडर बनवून आणली होती. तर वेखंडचे बारीक बारीक तुकडे करून ते उन्हामध्ये कडकडीत असे सुकवून घ्यायचे आणि मिक्सरला त्याची पूड बनवून घ्यायची आणि एखाद्या सुती कापडाने ती वस्त्रगाळ करून घ्यायची. ही पावडर लहान मुलांना खूप अशी उपयुक्त आहे. आम्ही श्रीषा जन्मल्यापासून तिला ही पावडर वापरतो. मी तिला आंघोळ घालून आणली की सकाळ संध्याकाळ तिच्या टाळूवरती आणि छातीवरती ही पावडर लावते. तर ती जन्मल्यापासून तिला ना सर्दी, खोकला ना ताप. त्यामुळे ही पावडर तुमच्याकडे सुद्धा लहान बाळ असेल तर तुम्हीसुद्धा नक्की वापरा. खूप उपयुक्त अशी पावडर आहे. तर लहान मुलांनाच नाही तर मोठ्या बाळांनासुद्धा तुम्ही ताप आला असेल तर ही वेखंड उगळून त्यांच्या कपाळाला आणि छातीवर लावलं तर त्यांचा ताप, सर्दी कमी होण्यास मदत होते. तर माझी संध्याकाळची कामंसुद्धा झालेली आहेत. मी श्रीषाला आंघोळ घालून झोपवलं आहे. त्यानंतर तिचे कपडे धुतले, पाणी भरलं आणि आता थोडी निवांत बसली आहे. तर मला अजून जेवणसुद्धा बनवायचं आहे. तर तोपर्यंत मी थोडा वेळ बसले आहे. तर म्हटलं चला व्लॉग बनवूयात. तर अशा प्रकारे असतं आमचं संध्याकाळचं रुटीन. आता एक अर्धा तासात श्रीषासुद्धा उठेल, त्यानंतर ती आता मला काय करायला देणार नाही. तर मी आधी जेवण बनवून घेते. चला तर मग. तर आता वाजले आहेत रात्रीचे 10:30 आणि 10:30 वाजले आहेत तरीसुद्धा आमच्या श्रीषाची मस्ती सुरूच आहे. ती झोपून उठली, त्यानंतर श्रीषाचे बाबा आले, मग आम्ही जेवण करून घेतलं आणि तिचं तर खेळणं सुरूच असतं. अजून 10:30 वाजले तरी पण तिची मस्ती सुरूच आहे. तर अशा प्रकारे होतं माझं संध्याकाळचं रुटीन. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का? तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करून सांगा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का. तर चला तर मग सर्वांना शुभरात्री आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.